नमस्कार, मी सौ मीनल प्रमोद रानडे, वय 65 आणि मी राहते पुण्याला, नांदेड सिटीमध्ये, महाराष्ट्र, भारत. Anuradha Rajadhyaksha यांच्या मनाचे श्लोक या यूट्यूब चॅनलची मी सबस्क्रायबर आहे आणि त्यात त्यांचा 17वा श्लोक हा मला अधिक आवडला, भावला. मी मनाचे श्लोक नियमित वाचते, काही माझे पाठही झाले आहेत. या 17व्या श्लोकामध्ये रामदास स्वामींनी असं म्हटलं आहे, मनी मानव व्यर्थ चिंता वाहते, अकस्मात होणार होऊनी जाते, घडे भोगणे सर्वही कर्मयोगे, मती मंदते खेद मानी वियोगे. या व्हिडिओमध्ये त्यांनी जी 3 उदाहरणं दिली आहेत, ओसेकर, श्रेया आणि दिग्दर्शक राजदत्त यांनी सांगितलेलं भालजी पेंढारकरांचं उदाहरण, ही अतिशय पटणारी उदाहरणं आहेत, कारण ती सकारात्मक ऊर्जा देतात, आपल्याला अडचणींवर मात करायला शिकवतात आणि राखेतनं उडणाऱ्या फिनिक्स पक्षासारखं आपण कसं पुढे जायला हवं, मार्ग शोधायला हवा हे शिकवतात. रामदास स्वामींनी म्हटलं आहे त्याप्रमाणे आपल्या मनाला ही जी चिंता असते, व्यर्थ विचार करण्याची आणि चिंता करण्याची, त्याच्यावर आपण मात करायला हवी. काही गोष्टी ह्या आपल्या हातात नसतात, त्या घडणारच असतात किंवा अकस्मात घडून जातात. त्याच्यावर अविवेकीपणे विचार करत बसणं, दुःख करत बसणं हे अतिशय चुकीचं आहे. हे जीवन जे आपल्याला लाभलं आहे त्याचा आनंद घेणं, अडचणींवर मात करून तो आनंद शोधणं हे महत्त्वाचं आहे. नाही तर आपण मतिमंद असे ठरू शकतो, हे रामदास स्वामींनी सांगायचा, शिकवायचा प्रयत्न केला आहे. जे घडणार आहे ते कर्म आहे आणि त्या कर्माला आपण सामोरं जायला हवं, हे खूप महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. म्हणून मला हा श्लोक खूप आवडतो. धन्यवाद.